नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारने ladki bahin yojana सुरू केली होती. अशा प्रकारची योजना सुरू करण्यामागे लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या मोठ्या पराभवाचे कारण होते. या योजनेअंतर्गत अर्जांची पडताळणी न करता सरसकट अर्ज केलेल्या सर्वच महिलांना या योजनेचा लाभ दिला गेला. या योजनेत लाभार्थी महिलांची संख्या अडीच कोटीच्या घरात असल्याने सरकारी तिजोरीवर मोठा ताण येत आहे. त्यामुळे आता राज्यातील महायुती सरकारने अपात्र महिलांना वगळण्यासाठी अर्जांची पडताळणी करण्याचा निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे नियम बदलणार नाहीत, मात्र अडीच लाख रुपयांपेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या लाभार्थ्यांच्या नावाची तक्रार आल्यास संबंधित नावांची पडताळणी करून अर्ज बाद केले जातील. तसेच चार एकर जमीन असलेल्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांनाही या योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्यांच्याकडे चार चाकी वाहन असेल त्यांनाही या योजनेतून वगळण्यात येईल. एकाच कुटुंबातील दोन पेक्षा अधिक महिलांनी अर्ज केल्यास एकाच महिलेला या योजनेचा लाभ दिला जाईल, अशी माहिती महिला व बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी गुरुवारी दिली. मंत्रिमंडळ बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना अदिती तटकरे म्हणाल्या की अडीच लाख रुपयांपेक्षा अधिक उत्पन्न असलेल्या महिला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र असतील. तथापि त्यांच्या अर्जांबाबत तक्रारी येतील, त्यांच्याच अर्जांची पडताळणी होईल आणि त्यात तथ्य आढळल्यास त्या योजनेसाठी अपात्र ठरतील. सध्या अर्जांची सरसकट छाननी होणार नाही. केवळ स्थानिक प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तक्रार केल्यास त्याच अर्जांची पडताळणी केली जाईल. गरजू महिलांनाच या योजनेचा लाभ मिळावा या मागील शासनाचा हेतू असल्याचे त्या म्हणाल्या. काही महिलांनी ऑनलाईन आणि ऑफलाईन असे दोन अर्ज केले होते, त्यातील एक अर्ज बाद होईल. काही महिलांचे लग्न झाल्यानंतर त्या राज्याबाहेर स्थलांतरित झालेले आहेत, अशा ठिकाणी या महिला अपात्र ठरतील. चार चाकी वाहन ज्यांच्या नावावर असतील आणि तरी देखील ज्यांनी अर्ज केला असेल अशा लाभार्थ्यांचा शोध घेण्यासाठी परिवहन विभागाकडून माहिती घेतली जाईल. तसेच आधार कार्ड आणि बँकेतील नावात तफावत असल्यास ते अर्ज बाद ठरवले जातील. सरकारी नोकरी असेल तरी देखील ते अर्ज बाद होतील, अशी माहिती अदिती तटकरे यांनी दिली. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर माध्यमांशी संवाद साधताना अदिती तटकरे म्हणाल्या की अनेक अर्ज आले आहेत ज्यात त्यांनी स्वतःहून अर्ज बाद करण्यास सांगितले आहे. लग्न झाल्यावर स्थलांतरित, आधार कार्डचा चुकीचा नंबर समाविष्ट होणे, सरकारी नोकरी लागणे, त्यामुळे मी या योजनेस पात्र होत नाही, अशा काही अर्जात महिलांनी स्पष्ट सांगितलेले आहे. सरसकट सर्व अर्जांची छाननी करण्यात येणार नाही असेही त्या म्हणाल्या आहेत. अडीच लाख उत्पन्न, चार चाकी, आंतरजातीय विवाह, सरकारी नोकरी, आधार कार्ड आणि नावामध्ये फरक असेल आणि लक्षात त्यांनी आणून दिले असेल तर या पाच बाबींवर योग्य ती पावले उचलू असे अदिती तटकरे म्हणाल्यात.
ज्या महिला सरकारी कामावर रुजू आहेत अथवा ज्यांना पेन्शन मिळत आहे अशा महिला देखील योजनेसाठी अपात्र आहेत. तसेच कुटुंबातील सदस्य जर आमदार किंवा खासदार असेल तर त्यांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही, असे अदिती तटकरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. विधानसभा निवडणुकीत महायुतीने पुन्हा सरकार आल्यास लाभार्थी महिलांना एकवीसशे रुपये महिन्याला देण्याची घोषणा केली होती. त्याबद्दलचा निर्णय अद्याप झालेला नाही, मात्र याबद्दल आता स्पष्टता आलेली आहे. एकवीसशे रुपये करण्याचा निर्णय कधी होणार याकडे लाभार्थी महिलांचे लक्ष लागलेले आहे. याबाबत मंत्री अदिती तटकरे यांनी सविस्तर माहिती दिली. त्या म्हणाल्या की आपण ज्यावेळी रकमेची वाढ किंवा इतर बाबी म्हणत असतो त्या वर्षाच्या कुठल्याही कालावधीमध्ये होत नसतात. आम्ही जेव्हा ही योजना जाहीर केली त्यावेळी सुद्धा ती योजना अर्थसंकल्पात आणली होती आणि तिथून ती सुरू झाली होती. त्यामुळे नवीन अर्थसंकल्पीय अधिवेशन ज्यावेळी होईल त्याचवेळी निर्णय निश्चितपणे घेतला जाईल, असेही अदिती तटकरे म्हणाले आहेत. म्हणजे पुढील अर्थसंकल्पापर्यंत लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळणार नाहीत हेच यातून स्पष्ट होत आहे.